आज रोजी एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस दत्त मंदिर चौक ते जीटीपी स्टॉप या ठिकाणी बस खाली एक मनुष्य चिरडून त्याच्या आज मृत्यू झालेला आहे. मृताचं नाव जयवंत रामदास पाटील. कायम वारंवार पालिकेला पत्र देऊन, पालिकेला कायमकाळ आपण जाऊन भेट करून आता सुद्धा तेवीस नऊ दोन हजार पंचवीसला पत्र दिलेलं आहे मी स्वतः की या भाजीपाला मार्केटमध्ये कायमस्वरूपी या गाड्या लागल्यानंतर टू व्हीलर कमीत कमी पंधरा फूट लागतात, दहा फूट गाडी आहे, चाळीस फुटाच्या रस्त्यातून आज आपल्याला एकोणावीस फूट रस्ता फक्त जावकला भेटतो. बस ही नऊ फुटाची आहे. मनुष्य उभा राहिला तरी ते बसला खेचून लोकांना घेऊन फेकून बाहेर पडून जाईल. बसवाल्यांना सुद्धा घाई राहते. आज या बसवाल्याने एक निष्पाप माणसाला चिरडून येतं फक्त या भाजीपालावाल्यांमुळे, या गर्दीमुळे आज एक मनुष्य मृत पावलाय. कारण वारंवार या लोकांना सांगून यांना उचलून आम्ही तिथे बसवलंही होतं एक ओपन स्पेस मध्ये, तरी सुद्धा काही समा राजकारणी कंटकांनी मता मत मागण्यासाठी, मत गोळा करण्यासाठी, काहीतरी एक फुटेज, सोशल मीडिया फुटेज घेण्यासाठी यांना पाठिंबा देऊन परत यांना याच ठिकाणी बसवलं. आज यांच्याही आज निष्पाप जीव मेलेला आहे. याच्यावर जबाबदारी कोणाची? याच्यावर अधिकारी कोण जबाबदारी घेईल? आज या मृत माणसा, निष्पाप माणसाचा मृत्यू झालेला आहे.